तर आपण सगळ्यात मोठी गोष्ट या सगळ्या अर्थसंकल्पातली बघतोय. 12 लाखापर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त करण्याची घोषणा अर्थमंत्र्यांनी केलेली आहे. अपेक्षा होती की 10 लाखापर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त होईल, मात्र प्रत्यक्षात 12 लाखापर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त झालेलं आहे. आतापर्यंत आपण अपेक्षा करत होतो की 10 लाखापर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त होईल, मात्र 12 लाखापर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त करण्यात आलेलं आहे. 12 ते 16 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर कर लागेल असं घोषणा केलेली आहे. जसं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनाची सुरुवात होताना जाहीर केलेलं होतं की मध्यम वर्ग आणि गरिबांवर लक्ष्मीची कृपा राहो, तशी लक्ष्मी कृपा असं म्हणणं चुकीचं ठरेल, कारण निर्मला कृपा या ठिकाणी झालेली आपल्याला बघायला मिळते. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी घोषणा केलेली आहे की 12 लाखांपर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त असेल. बिहारवर अधिक फोकस राहिल्याचं आपल्याला या अर्थसंकल्पातून बघायला मिळत आहे. बिहारसाठी मखाणा बोर्डची स्थापना करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. बिहारसाठी नवीन एअरपोर्ट सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. अजूनही काही निर्णय बिहारसाठी घेण्यात आलेले आहेत. येत्या विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हे निर्णय घेतल्याची चर्चा आहे. मखाणा बोर्ड स्थापन होणार आहे, नवीन एअरपोर्ट बिहारमध्ये होणार आहे आणि सध्याची सगळ्यात मोठी घोषणा जी अर्थसंकल्पातनं अपेक्षित होती, गेल्या अनेक वर्षांपासून ही अपेक्षा होती, ते 12 लाखांपर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त करण्यात आलेलं आहे. 12 ते 16 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर हे 15% कर लागणार आहे. मोठी घोषणा आपण बघतोय. विविध घोषणा मध्यम वर्गासाठी ज्या अपेक्षित होत्या त्याच पद्धतीनं घोषणा या अर्थसंकल्पातून निर्मला सीतारामन यांनी केलेल्या आहेत. सगळ्यात मोठी बातमी आत्ताच्या घडीची, 0 ते 12 लाखांपर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त करण्यात आलेलं आहे. 12 ते 16 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर 15%, 16 ते 20 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर 20% कर लागलेला आहे. 20 ते 24 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर 25% कर लावण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.